नागपूरसह विदर्भातील तापमान सातत्यानं वाढतं आहे. वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचा धोका देखील वाढला आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीनं प्रत्येकानं काळजी घेणं आवश्यक आहे. विनाकारण उन्हात निघणं टाळावं. याशिवाय उष्माघात प्रतिबंधक नियमांचं पालन करून प्रत्येकानं आरोग्याची काळजी घ्यावी, असं आवाहन नागपूर महानगरपालिकेतर्फे करण्यात आलं आहे. आगामी दोन तीन दिवस तापमानात सातत्यानं वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलाय. त्यामुळे उष्माघाताचा धोका बळावतो. नागरिकांनी कामाशिवाय उन्हात निघण्याचं टाळावं. उन्हात जायची वेळ आल्यास योग्य खबरदारी घेतली जावी. उन्हाच्या वेळेत बाहेर फिरणं टाळावं. भरपूर पाणी प्यावं. स्वतःसह इतरांच्याही तब्येतीची काळजी घ्यावी. हलकी, पातळ आणि सच्छिद्र कपडे वापरावी. बाहेर जाताना गॉगल्स, छत्री किंवा हॅट, बूट किंवा चप्पलचा वापर करावा. प्रवासादरम्यान पाण्याची बाटली सोबत ठेवावी. उन्हात काम करताना हॅट किंवा छत्रीचा वापर करावा. ओल्या कपड्यांनी डोकं, मान, चेहरा झाकावा. शरीरात पाण्याचं प्रमाण कमी होत असल्यास ओ आर एस, लिंबू पाणी, ताक आदी पेय नियमित प्यावे. घर थंड ठेवण्यासाठी ओलसर पडदे, पंखा, कूलर आदींचा वापर करावा, असंही आवाहन मनपा आयुक्त आणि प्रशासक यांच्या निर्देशानुसार मनपा आरोग्य विभागातर्फे करण्यात आलं आहे. उष्माघात टाळण्यासाठी उन्हाच्या वेळेत घराबाहेर जाणं, उन्हात कष्टाची कामं करणं या गोष्टी टाळाव्या. लहान मुलं किंवा पाळीव प्राण्यांना बंद असलेल्या आणि पार्क केलेल्या वाहनात ठेवू नये. गडद, घट्ट आणि जाड कपडे परिधान करणं टाळावं. उन्हात स्वयंपाक करणं टाळावं. स्वयंपाक करताना स्वयंपाक घराची दारं आणि खिडक्या उघड्या ठेवाव्या. मद्य, चहा, कॉफी, सॉफ्ट ड्रिंक ही पेय टाळावी. शिळं आणि उच्च प्रथिनं असलेलं अन्न खाणं टाळावं, असं आवाहन आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपक सेलोकर यांनी केलं आहे. एप्रिल महिन्यात अवकाळी पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे एक दोन अंशानं उन्हाचा पारा घटला होता, परंतु मे महिन्यात तो चांगलाच जाणवू लागला आहे. अकोला जिल्ह्यात कमान तापमानात लक्षणीय वाढ होणार असून आज आणि उद्या अकोला जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. उष्णतेच्या लहरीचा इशारा यावर्षी मान्सूनचं आगमन लवकर होणार असून एकशे सहा टक्के पाऊसमान राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं केला आहे. प्रचंड तापणाऱ्या आणि तापमानामुळे समुद्रातील पाण्याचं मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होत असल्यानं पावसासाठी अनुकूल वातावरण तयार झालं आहे. परंतु सध्या वाढलेलं कमाल तापमान आरोग्यासाठी घातक आहे. सातत्यानं कडाक्याच्या उन्हात काम किंवा खूप वेळ चालणं, उन्हातच राहावं लागल्यामुळे उष्माघात होऊ शकतो. बाहेर पडताना सनस्क्रीन लावून घराच्या बाहेर पडणे, सोबतच टोपी, सनग्लासेसचा वापर करणे, स्कार्फ, सुती कपड्याचा वापर करणे, गरज नसेल तर दुपारच्या वेळी घराबाहेर निघणे टाळणे असा सल्ला अकोला शासकीय रुग्णालयाच्या ज्येष्ठ डॉक्टरांनी दिला आहे. वाढतं तापमान बघता भंडारा जिल्ह्यात सामान्य रुग्णालयात उपाययोजनांच्या दृष्टीनं सुसज्ज उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय. परंतु सुदैवानं आजतागायत एकही रुग्ण उपचारासाठी या कक्षात भरती झालेला नाही. वातानुकूलित सुविधेसह आठ खाटांचं सुसज्ज कक्ष या ठिकाणी स्थापित करण्यात आलंय. दरम्यान उष्माघाताचा तडाखा बसलेली व्यक्ती अद्याप इथे आलेली नाही. दरम्यान मे महिना आत्ताच सुरू झाला असून येत्या काळासाठी रुग्णालय सुसज्ज आहे. कडाक्याच्या उन्हामुळे लोक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळत आहे. त्यामुळे या दिवसात दुपारच्या वेळी शहरातील रस्ते ओस पडले आहे. दरम्यान प्रत्येकजण आपली काळजी घेत उन्हापासून बचाव करत असल्यानं सध्या उष्माघाताचा त्रास झाल्याची नोंद नाही. भंडारा इथल्या जिल्हा रुग्णालयात कोरोना ब्लॉक या नवीन इमारतीत उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आलाय. या इमारतीतील प्रभाग क्रमांक नऊ आणि तेरा मध्ये प्रत्येकी चार खाटांचा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय. त्यातील एक महिलांसाठी आणि दुसरा पुरुषांसाठी आहे. याशिवाय विदर्भाच्या सर्वच जिल्ह्यांमध्ये उन्हाचा प्रभाव वाढतो आहे. त्यामुळे सर्व जिल्हा प्रशासनाच्या वतीने आरोग्य विभाग आणि संबंधित विभागांनी उष्माघात प्रतिबंधक उपाययोजना करायला आधीच सुरुवात केलेली आहे. या अंतर्गत उष्मा प्रतिबंधक सूचना देखील जिल्हा प्रशासनातर्फे जारी करण्यात आला आहे. नागरिकांना जारी केलेल्या सूचना आवर्जून पाळाव्या असं आवाहन देखील संबंधित विभागांनी केलेलं आहे.